मॅडम, आज मेडिसिनचा स्टॉक घ्यायचा आहे. नको गं, आज नको, आज खूपच कंटाळा आलाय, आपण उद्या करूयात. तुम्हाला काय वाटतं हे मी म्हणते का? अगदी तसं काही नाही. प्रत्येकजण हेच करत असतो, आजचं काम उद्या करणं, उद्याचं काम परवा करणं, मंडे येतोय मंडेपासून करूयात, नेक्स्ट मंथपासून करूयात, आणि अगदीच काही नाही तर न्यू इयरचे न्यू रेझोल्युशन प्रत्येकाचे पेन पेपर घेऊन अगदीच रेडी असतात, पण वास्तविकमध्ये होत मात्र काहीच नाही. प्रत्येकाची स्वप्न खूप मोठी आहेत, प्रत्येकाला ज्याच्या त्याच्या लाईफमध्ये काहीतरी अचीव करायचं आहे, पण आपली will power कुठे ना कुठेतरी कमी पडते. आपल्या लाईफमध्ये थोड्याशा गोष्टींची सवय लावून, थोडंसं डिसिप्लिन लावून आपण या गोष्टी अचीव करू शकतो. तर आपण आपलं will power कशी वाढवायची हे जाणून घेण्यासाठी तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर नमस्कार मित्रमैत्रिणींनो, Yashachi Gurukilli शोध तुमच्यातील अद्भुततेचा या मराठी मोटिवेशनल यूट्यूब चॅनलवर मी डॉक्टर नेहा तुमचे मनापासून स्वागत करते. तर आज मी तुम्हाला वेडं व्हायला सांगणार आहे. चक्क हो, बरोबर ऐकलं तुम्ही, वेडं व्हायला सांगणार आहे. जर तुम्हाला तुमचं अचिव्हमेंट, कुठलं तरी गोल साध्य करायचं आहे तर तुम्हाला वेडं व्हायला लागणार आहे. कारण वेड्या लोकांनाच काही दिसत नाही आणि काही ऐकायला येत नाही. कोण आपल्याबद्दल काय म्हणतंय, काय सांगतंय, या गोष्टींनी आपण बऱ्याच बऱ्याच वेळा डिस्ट्रॅक्ट होतो आणि आपल्या गोलपर्यंत आपण पोचूच शकत नाही. शाण्या माणसांना हे सगळं ऐकायला येते, दिसतं पण, सो ते त्याच्यातच गुंतून राहतं आणि आपलं गोल अचीव करू शकत नाही. तर तुम्हाला चक्क 21 दिवस वेडं व्हायचं आहे. आता तुम्ही म्हणाल 21 दिवसच का, 15 दिवस, 10 दिवस, 15 दिवस, 25-30 दिवस असं का नाही? तर त्यामागे पण एक गोष्ट आहे. 1950 रोजी मॅक्सवेल मॅल्टस नावाचे लेखक होते. त्यांनी त्यांच्या लेखनामध्ये 21 दिवसांची सायकोलॉजी प्रॉपर एक्सप्लेन केली आहे. या 21 दिवसामध्ये आपण आपल्या जुन्या सवयी, जे आपल्या कामांपासून आपल्याला डिस्ट्रॅक्ट करते, अशा सवयी या 21 दिवसामध्ये कसं सुधारू शकतो आणि चांगल्या सवयी आपण आपल्या स्वतःला लावू शकतो, हे त्यांनी त्याच्यामध्ये एक्सप्लेन केलेलं आहे. चला तर मग बघूयात आपण आपल्या लाईफमध्ये छोटे छोटे चेंजेस करून आपण आपलं जे गोल आहे, आपले जे अचिव्हमेंट आहे त्याच्या खूप जवळ खूप जवळ येऊन आपण ते नक्कीच साध्य करू शकतो, याची मी तुम्हाला 100% गॅरंटी देते. चला तर मग स्टार्ट करूया. पहिलं म्हणजे डिस्ट्रॅक्शन अवॉइड करायचं आहे. आपल्या लाईफमधले जेवढे डिस्ट्रॅक्शन्स आहेत, मेन म्हणजे पहिला मोबाईल, कंटिन्युअस मोबाईल लागत असतो. सो डिस्ट्रॅक्शनचा मेन मुद्दा आहे मोबाईल. रिलेशनशिप आहेत, कुठे नातेवाईक कोण काय म्हणतंय, रिलेशनशिपमध्ये काहीतरी चालू आहे, सो या सगळ्या गोष्टींमुळे बऱ्याचदा डिस्ट्रॅक्ट व्हायला होतं, आपल्याला जे अचीव करायचं हे राहून जातं. सो मन डोकं शांत ठेवून या गोष्टी हँडल करा आणि डिस्ट्रॅक्शनपासून वाचा आणि आपल्याला जी गोष्ट करायची आहे त्यावरती फोकस ठेवा. नेक्स्ट आहे सकाळी लवकर उठा. आता सकाळी लवकर उठा आणि आपले अचिव्हमेंट साध्य करा, यामध्ये काय काय फरक आहे असं तुम्ही यामध्ये काय तथ्य आहे असं तुम्ही म्हणाल.
सकाळी उठणं हे सांगणं फार जुनं आहे. ॲक्च्युली सकाळी तुम्ही उठलं तुम्हाला खूप फ्रेश वाटणार आहे, खूप छान तुम्हाला वाटणार आहे. त्यामुळे सकाळी उठून तुम्हाला जेवढं पॉझिटिव्ह वाईब्स येणार आहे तेवढं तुम्ही लेट उठून तर तुम्हाला अजिबात येणार नाही आहे. सकाळी उठल्यानंतर तुम्हाला एक वेगळीच पॉझिटिव्ह एनर्जी तुमच्या स्वतःमध्ये जाणवेल. तुम्हाला आजच्या तुमचा जो दिवस आहे त्या दिवसामध्ये तुम्हाला काय छान गोष्टी करायच्या आहेत, कुठली कामं आहेत, ती प्रॉपर मेडिटेशन करून दिवसाची सुरुवात अशी करा, पॉझिटिव्ह गोष्टींनी, पॉझिटिव्ह बोला, तुमचा दिवस खूप छान जाईल. नेक्स्ट म्हणजे हेल्थवर फोकस करा. आता हेल्थवर सकाळी उठून तुम्ही तुमच्यासाठी स्वतःसाठी 1 तास तरी नक्की दिला पाहिजे स्वतःच्या हेल्थसाठी. एक्सरसाइज करा, 1 तास एक्सरसाइज करा, मेडिटेशन करा आणि तुमचे मन तन शांत ठेवा. एक्सरसाइज करण्यात तुमची पर्सनॅलिटी पण छान डेव्हलप होईल आणि तुम्हाला एक पॉझिटिव्ह, परत पुन्हा एकदा सांगते, एक पॉझिटिव्ह वाईब्स तुमच्या मनात, शरीरात एक पॉझिटिव्ह वाईब्स आलं तर तुम्हाला तुमच्या कामामध्ये जी गती मिळणार आहे ना ती लेट उठून अजिबात मिळणार नाही. त्याच्यामुळे लवकर उठा, हेल्थवरती फोकस ठेवा. नेक्स्ट, मोबाईलवर पुन्हा सांगते, मोबाईलवर आजकाल लहान मुलं नाही मोठे जण पण मोबाईलवर गेम खेळत असतात. तर मोबाईलवर गेम खेळणं कंटिन्यू, त्यापेक्षा ग्राउंडचे गेम खेळा. तुमचे फिजिकल ॲक्टिव्हिटी सुधारेल आणि तुम्हाला एक छान एनर्जेटिक वाटेल. सो ग्राउंडचे गेम खेळा. जर तुम्हाला रील्स कंटिन्यू बघायची सवय आहे तर रील्स बघण्यापेक्षा बुक्स वाचा. बुक्सनी तुम्हाला तुमची कम्युनिकेशन स्किल वाढेल, पर्सनल डेव्हलपमेंट होईल, तुमची प्रोडक्टिव्हिटी स्किल वाढेल. त्यामुळे बुक्स वाचण्याची सवय ठेवा. नेक्स्ट आहे सेल्फ कंट्रोल. स्वतःवरती कंट्रोल करायला शिका. एका बाजूला तुम्हाला तुमचे अचिव्हमेंट करायचे आहे, तुम्हाला तुमचं गोल साध्य करायचं आहे आणि दुसऱ्या बाजूला तुमचा मोबाईलच तुमच्यापासून ठेवला जात नाही. कंटिन्युअस काही ना काही गोष्टी तुम्ही मोबाईलवरती बघत राहणार तर टाईम मॅनेजमेंट हे होणारच नाही आहे. त्याच्यामुळे सेल्फ कंट्रोल, स्वतःवरती ताबा ठेवून आपल्याला या गोष्टी अवॉइड करायच्या आहेत ज्या गोष्टींनी आपण डिस्ट्रॅक्ट होतो. या गोष्टी अवॉइड करून आपण आपल्याला एक चांगली सवय लावू शकतो, कारण की दोन्ही गोष्टी एकत्र होऊ शकत नाही. त्यामुळे आपल्याला सेल्फ कंट्रोलने या गोष्टी अवॉइड करायच्या आहेत. 21 दिवस तुम्हाला या सगळ्या गोष्टी प्रॉपर पाळायचं आहे. डाएटमध्ये तुम्हाला छान पद्धतीने तुमचं डाएट करायचं आहे. Continue junk food, fast food खाऊन तुम्हाला तुमची हेल्थ, तुम्हाला तुमची पाहिजे ती हेल्थ कधीच मिळणार नाही. त्यामुळे डाएट पण हे खूप महत्त्वाचं याच्यामध्ये भाग आहे. या 21 दिवसामध्ये तुम्ही स्वतःला अशा पद्धतीने बदलून टाका की तुम्हाला म्हणजे वाटलं पाहिजे की तुम्हाला जे अचिव्हमेंट करायचे आहे, गोल जे तुमचा जे काय आहे ते त्याच्या जवळ मी पोचत आहे, त्याच्या जवळजवळ पोचूनच तुम्हाला ते साध्य होणार आहे. सो नक्कीच तुम्ही 21 दिवसाचं चॅलेंज स्वीकारा आणि मला कमेंटमध्ये सांगा हे 21 दिवसाचे चॅलेंज तुमच्यापैकी कोण कोण स्वीकारणार आहे आणि स्वतःमध्ये अद्भुत बदल घडवणार आहे. तर व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, शेअर करा, कमेंट करून नक्की कळवा, सबस्क्राईब पण नक्की करा. धन्यवाद.